इकडे Buldhana मध्ये Ravikant Tupkar आपल्या मतदानाचा हक्क बजावला. Ravikant Tupkar हे Buldhana तले अपक्ष उमेदवार आहेत आणि त्यांच्यासमोर शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव आणि ठाकरे गटाच्या नरेंद्र खेडेकर यांचं आव्हान आहे. यावेळी तुपकरांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला आणि आपणच विजयी होऊ असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांसाठी सातत्यानं काम करणारे रवींद्र तुपकर अनेक आंदोलनांमुळे नेहमीच लक्षवेधी ठरतात. अगदी केंद्रातल्या मंत्र्यांपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते गेले, तिथे पोहोचले आणि यावेळी आता लोकसभेच्या रिंगणामध्ये ते उभे आहेत. या निवडणुकीच्या Buldhana तून Ravikant Tupkar सध्या मैदानात आहेत आणि त्यांनी आज आपला मतदानाचा हक्कही बजावलेला आहे. अपक्ष उमेदवार आहेत Ravikant Tupkar आणि त्यांच्यासमोर शिंदे गटाच्या प्रतापराव जाधव आणि ठाकरे गटाच्या नरेंद्र खेडेकर यांचं मोठं आव्हान आहे. त्यामुळे ही लढत देखील तिरंगी आहे. यावेळी तुपकरांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला आणि आपण विजयी होऊ असा विश्वास व्यक्त केला आहे. तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नेहमीच हिरिरीनं भूमिका मांडणारे आणि तेवढ्याच मोठ्या पद्धतीनं आंदोलन करणारे, सगळे प्रकर्षानं हे प्रश्न शेतकऱ्यांचे पुढे आणणारे असलेले Ravikant Tupkar आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि यावेळी ते लोकसभा निवडणूक लढत आहेत. पाहूया काय नेमकी त्यांची प्रतिक्रिया.
समोरच्या उमेदवारांकडून दादागिरी करण्यात येते आहे, धमक्या देण्यात येत आहेत, बूथ कॅप्चरिंग करण्याचा प्रयत्न होतोय. काही ठिकाणी मशीनचा अनुक्रमांक बदलण्यात आलेला आहे, म्हणजे डाव्या हाताची मशीन उजव्या साईडला घातली, उजव्या हाताची मशीन डाव्या साईडला घातली. प्रचंड तक्रारी येत आहेत. मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांशी बोललो, अजूनपर्यंत त्यावर काही मार्ग निघाला नाही. परंतु जेवढे जेवढी बदनामी आमची करता येईल, जेवढं जेवढं लोकांना संभ्रम निर्माण करता येईल, हा प्रयत्न विरोधी उमेदवारांकडून होतो आहे. त्यांनी किती जरी डाव आखले, किती जरी कारवाई केल्या तरी त्याचा आम्हाला काही फरक पडणार नाही.